नमस्कार, Tiranga NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. शेवगाव दरोड्यातील आरोपींची टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून 48 तासात जेरबंद, 1,85,200 रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त. दिनांक 8 जून 2024 रोजी फिर्यादी दीपक बाबासाहेब जरांगे, राहणार मारवाडी गल्ली, तालुका शेवगाव हे कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना अनोळखी 6 इसमांनी फिर्यादीच्या घरात प्रवेश करून चाकूचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून घरातील 1,08,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेलेबाबत, तसेच सातपुते गल्ली, तालुका शेवगाव येथील श्री निवृत्ती कारभारी वाणी, वय 66 वर्ष, राहणार सातपुते गल्ली, तालुका शेवगाव यांच्या घरात देखील चोरी करून 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी करून नेलेबाबत शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 509/2024 भादवी कलम 397 342 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर घटना घडल्यानंतर मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आयर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना वर नमूद गुन्ह्यात उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल व अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, बापूसाहेब फोलाने, संतोष लोंढे, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, संदीप दरंदले, फुरकान शेख, किशोर सिरसाट, मेघराज कोल्हे व संभाजी कोतकर अशांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. सदर सूचनाप्रमाणे दिनांक 10/6/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने गुन्हा घडले ठिकाणी जाऊन पाहणी केली असता पथकास शेवगाव परिसरात फिरून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसमनामे अनिल उर्फ यासिन खान शिवाजी भोसले, राहणार गोंडेगाव, तालुका नेवासा याने त्याचे इतर साथीदारासह गुन्हा केला असून तो सध्या त्याचे राहते घरी असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने लगेच बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन पाहणी केली. यात अनिल उर्फ यासिन खान शिवाजी भोसले वय 40 व 2 रोहन अनिल उर्फ यासिन भोसले वय 19, दोन्ही राहणार गोंडेगाव, तालुका शेवगाव असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपीने इतर साथीदारांचा शोध घेऊन आरोपी अमर दत्तू पवार वय 30, कृष्णा उर्फ सागर नारायण भोसले वय 21, दोन्ही राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, सुनील बाबाखा भोसले वय 21, राहणार गोंडेगाव, तालुका नेवासा हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले आहे.
आरोपी दीपक इंदर भोसले, राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा हा फरार असून हा मिळून आला नाही. आरोपीने सांगितल्याप्रमाणे जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणी करता खालीलप्रमाणे दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अनुक्रमांक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर कलम 1 शेवगाव 509/2024, भादवी कलम 397, 342, नेवासा 456/24, भादवी कलम 457, 380, 379 ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत 1,85,200 रुपये किमतीचे 13 ग्रॅम वजनाचे विविध प्रकारचे दागिने, रोख रक्कम व एक चाकू असा मुद्देमाल मिळून आला. आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 509/2024, भादवी कलम 397, 342 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
8 तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांच्या घरी रात्री साधारण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान 5 ते 6 अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल, 1,08,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व 1,40,000चा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Bhatewal आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण, राहणार नेवासा फाटा आणि त्याचे चार जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण 1,32,000 रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री प्रशांत खैरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य श्री सुनील पाटील साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा 9665448898.